नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या Royal Patil या चॅनेलवर मी सुधीर मामुलकर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत तळबीड या ठिकाणी. तळबीड ठिकाणी गावामध्ये एक सुंदर असं राम मंदिर आहे. माझ्याबरोबर आहे आज विघ्नेश. विघ्नेशला तर तुम्ही ओळखताच, माझा भाचा आहे. तर आम्ही दोघं आज आलो आहोत इकडे. आता राम मंदिर आपण बघूया. खूप सुंदर मंदिर आहे. रामाची, श्री विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती आहे, श्री दत्तांची मूर्ती आहे, देवांचे देव महादेव यांची समोर मूर्ती आहे. तर या सगळ्यांचं दर्शन घेऊया. खूप सुंदर मंदिर आहे हे राम मंदिर, एकदम खूप म्हणजे खूप भारी आहे. तर तळबीडला आल्यानंतर कराडला आला कधी तर या राम मंदिरला नक्की भेट द्या. खूप सुंदर आहे. एकदा राम सीतामाई तसेच लक्ष्मण यांचं दर्शन घ्या. तर हनुमानजी पण आहेत. तर इकडे आल्यानंतर नक्की दर्शन घ्या ही विनंती. आपण आता मंदिर पाहूया. चला विघ्नेश.
सरसेनापती हंबीरराव मोहिते व त्यांची कन्या रणरागिणी महाराणी ताराराणी माँसाहेब यांचं हे तळबीड हे जन्मगाव. या गावच्या इतिहासात आदराचे आणि वीरतेचं गाव म्हणून एक वारसा या गावास लाभला आहे. रामराज्यात जसं श्री प्रभू रामचंद्र यांनी जीवन जगलं, त्या पद्धतीने स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपलं श्रीच राज्य वाढवलं. त्यात मोलाचं सहकार्य सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि महाराणी ताराराणी माँसाहेब यांनी दिलं. या मंदिरात श्री प्रभू रामचंद्रांबरोबर साईबाबा, विठ्ठल रुक्मिणी, दत्त मंदिर, ज्योतिबा मंदिर यांचीही मंदिरे आपल्याला इकडे पाहता येतात. या मंदिराची रचना पांढऱ्या व सोन्याच्या टोकांनी समृद्ध असून बाह्य भागात सुवर्ण शोभा आहे. मित्रांनो, तळबीड मंदिराबरोबर आपण सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीचं दर्शन घेऊ शकता. तसेच तळबीड गडही आपण पाहू शकता.
तळबीड हे गाव दख्खनच्या पठारावरील कराड तालुक्यातील कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेलं गाव आहे. प्रभू श्री रामचंद्र यांचा पदस्पर्श या गावाला झालेला आहे. तसेच साधू संतांच्या कालावधीमध्ये संत रामदासही या ठिकाणी वास्तव्यास होते. त्यांनीच तळबीड येथे रामचंद्रांची मूर्ती स्थापन केली होती. रामदासकालीन प्रभू रामचंद्रांचे मंदिर येथील एक जागृत देवस्थान आहे. मोडकळीस आलेले हे श्रीराम मंदिर तळबीडचे सुपुत्र साई किरण बाबा यांनी बांधण्याचा निश्चय केला. बाबांनी श्रीराम मंदिराबरोबर साईबाबा मंदिर, ज्योतिबा मंदिर त्यांची मूर्ती स्थापना केली. तळबीड येथील राम मंदिरासाठी 2.5 कोटी खर्च करण्यात आला आहे. मंदिरात प्रभू श्रीराम, लक्ष्मण, माता सीता, हनुमानजी व दत्तगुरु यांच्या 4 फूट मूर्ती आहेत. या मूर्तींची स्थापना साई किरण बाबा यांनी केली आहे. ही मूर्ती स्थापना 3 एप्रिल 2009 साली रामनवमीच्या मुहूर्तावर करण्यात आली होती. गाभाऱ्याच्या खाली प्रशस्त असे ध्यान मंदिर आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ऐतिहासिक गड, निसर्ग सौंदर्य व एका धार्मिक स्थळाला भेट दिल्याचा आनंद मिळेल. आपण एका दिवसात तळबीडगड, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीचं दर्शन तसेच राम मंदिर या सर्व ठिकाणी जाऊ शकता. कराडला कधी गेला तर आवर्जून या ठिकाणी भेट द्या. तळबीडकरांचा वडापाव प्रसिद्ध आहे, तर याचा पण आस्वाद घ्या आणि एक परिपूर्ण टेक झाल्याचा आनंद तुम्हाला नक्की होईल हा विश्वास. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.